बिळूर तालुका जत, जिल्हा सांगली येथील पंचायत समिती गणातून माननीय श्रीशैल कोटगोंड यांचे नाव आघाडीवर, निवडणूक लढवण्याची कार्यकर्त्यांनी केली जोरदार मागणी. बिळूर तालुका जत, जिल्हा सांगली येथील पंचायत समिती मतदारसंघ हा सर्वसाधारण पुरुषासाठी खुला आहे. या मतदारसंघातून युवा नेतृत्व असलेले श्रीशैल पिरगोंडा कोटगोंड पाटील यांनी बिळूर पंचायत समिती मतदारसंघातून उमेदवारी लढवावी अशी मागणी त्यांच्या अनेक युवक कार्यकर्त्यांच्यातून होत आहे. बिळूर पंचायत समिती मतदारसंघात युवा नेतृत्व श्रीशैल कोटगोंड पाटील यांचेसुद्धा नाव मोठ्या प्रमाणात आघाडीवर आहे. त्यांनी मागील काळात सामाजिक व धार्मिक कार्यात त्यांचा कुटुंबियाचा मोठा सहभाग आहे. युवक वर्गात मोठे त्यांचे प्राबल्य आहे. सन 2018 साली दुष्काळ परिस्थितीत बिळूर गावात पाण्याची टंचाई असताना त्यांच्या स्वतःच्या विहिरीतून बिळूर गावाला मोफत पाणीपुरवठा दुष्काळ संपेपर्यंत त्यांनी केलेला होता. मागील बिळूर ग्रामपंचायत निवडणुकीत माघार घेतल्यामुळे यावेळी कुठल्याही परिस्थितीत बिळूर पंचायत समिती मतदारसंघात पक्षाकडून तिकीट मिळो अथवा न मिळो, मैदानात उतरणार अशी त्यांच्या कार्यकर्त्यांची भावना आहे. बिळूर पंचायत समिती गणात वज्रवाड, एकुंडी, साळमळगेवाडी, खिलारवाडी या गावात त्यांचा मोठा जनसंपर्क आहे. त्यामुळे बिळूर पंचायत समितीच्या निवडणुकीत त्यांना उमेदवारी देऊन निवडणूक लढवावी अशी युवक कार्यकर्त्यांच्याकडून मोठ्या प्रमाणात मागणी होत आहे. विशेष म्हणजे श्रीशैल कोटगोंड पाटील हे भाजपा, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस व अपक्ष यापैकी कुठल्या चिन्हावरून निवडणूक लढविणार याकडे बिळूर परिसरातील अनेक पक्षांचे लक्ष लागून राहिले आहे. संजय कोटगोंड, TV1 Marathi, Bilur.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.